लवकरच ऑगस्टचा हफ्ता सुद्धा त्यांच्या खात्यामध्ये वितरित होईल आणि
आपण आत्ताच ऐकले की महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे या म्हणाल्या की लवकरच ऑगस्टचा हप्ता हे वितरण लाडक्या बहिणींच्या बँक खात्यामध्ये सुरुवात होणार आहे. तर यामध्ये ऑगस्टचा हप्ता ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता आलेला आहे अशा बहिणींना पण मिळणार आहे आणि ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता नाही मिळाला तर या बहिणींना ऑगस्टचा हप्ता मिळणार का? तर हो, नक्की मिळणार आहे. परंतु या बाबतीत सर्व पुन्हा आपण सविस्तररित्या याच व्हिडिओमध्ये आपण सर्व डिटेल्स बघणार आहोत. लाडक्या बहिणी, ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही अशा बहिणींनासुद्धा ऑगस्टचा हप्ता येणार आणि जून आणि जुलैचा हप्ता पण येणार. तर तो कसा, आणि आपण लगेच प्रश्न मला विचाराल, कमेंट कराल की कसं काय ताई, तर हेच आपण या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाचं आपण सर्व सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर सर्व लाडक्या बहिणी बघा, फायनली आता तुमची प्रतीक्षाही संपलेली आहे, कारण की परवाच आदितीताई तटकरे या न्यूज चॅनलच्या प्रसारमाध्यमांशी बोलताना त्यांनी हे स्वतः अपडेट दिलेलं आहे. न्यूज चॅनलवर ते स्वतः बोलत होत्या, त्या त्यांची मुलाखत देत होत्या, त्यावेळेला त्या स्वतः म्हणाल्या की लवकरच आता ऑगस्टचा हप्ता हा लाडक्या बहिणींच्या बँकेत वितरित होणार आहे. त्यामुळे आता म्हणजे आपण बघूयात की किती तारखेला मिळणार आहे तेही आपण बघू. परंतु लाडक्या बहिणी आता सगळ्या बहिणींना तर मिळणारच आहे ऑगस्टचा हप्ता, परंतु हो बरोबर आहे, ज्या बहिणी 26 लाखमध्ये आहेत अशा बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता आलेला नव्हता आणि काही काही बहिणी अशा होत्या की त्यांना फेब्रुवारीपासून हप्तेच आले नव्हते. तर या बहिणींनासुद्धा ऑगस्टचा हप्ता कसा मिळणार ते आपण बघूया.
लाडकी बहीण योजना अशाच पद्धतीनं यशस्वीरित्या चालू ठेवण्याचा महायुतीचा सरकारचा संकल्प आहे आणि तो कुठेही खंडित होऊन देण्याचं उद्दिष्ट हे शासनाचं नाही आहे. त्याच्यामुळे तुमच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना मला आश्वासित करायचं आहे की आपला जो लाडक्या बहिणीचा जो काही लाभ आहे तो अशाच पद्धतीनं नित्यनियमाने आपल्याला सुरू राहणार आहे.
तर लाडक्या बहिणी, आता ही योजना जी आहे ही यापुढे पुढे कंटिन्यू सुरू राहणार आहे असं स्वतः त्या लाईव्ह सांगत आहेत. हे तुम्ही ऐकतच आहात की ही योजना जी आहे आता लाडकी बहीण योजना ही यापुढे कंटिन्यू 5 वर्ष ही अशीच सुरू राहणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणी तुम्हाला अजिबात चिंता करण्याची आवश्यकता नाही आहे. फक्त ज्या बहिणींना जून आणि जुलैचा हप्ता नव्हता आला, म्हणजे बऱ्याच बहिणी अशा पात्र आहेत पण त्यांना 26 लाख बहिणींमध्ये त्यांचा लाभ बंद करण्यात आला होता, तर अशा बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु प्रत्येक तुम्ही जे आदितीताई तटकरे जे सांगत आहे ते तुम्ही प्रत्येक त्यांचं जे आहे अपडेट ते तुम्ही लक्ष देऊन ऐका. त्या जे काही सांगत आहेत ते प्रसारमाध्यमांशी बोलताना ते आपण संपूर्ण व्हिडिओ यामध्ये तुमच्यासाठी आणलेला आहे, तर तुम्ही लक्ष देऊन त्यांचं बोलणं ऐका, कारण की प्रत्येक गोष्ट ही महत्त्वाची आहे आणि बऱ्याच बहिणींचे बरेच प्रश्न आणि संशय आहेत.
घोषणापत्र जे महायुतीचं असतं किंवा जाहीरनामा असतो त्याच्यामध्ये 5 वर्षाच्या कालावधीचा आमचा जो जाहीरनामा आहे तो निवडणुकीच्या कालावधीमध्ये घोषित केला जातो आणि त्याच्यामध्ये 2100चं आश्वासन हे महायुतीच्या वतीने दिलं गेलं होतं आणि ते नक्कीच आम्ही योग्य वेळी पूर्ण करणार. सध्या प्राधान्य हे योजना नियमितपणाने लाभार्थ्यांपर्यंत लाभ पोहोचवण्यासाठी आहे. ज्या वेळेला योग्य वेळ असेल त्यावेळेला नक्कीच 2100चा लाभ हा लाडक्या बहिणींपर्यंत पोहोचवला जाईल.
तर यापुढे ही लाडकी बहीण योजनेचे सर्व हप्ते सर्व लाडक्या बहिणींना नियमित मिळणारच आहेत असं या स्वतः महिला व बालविकास मंत्री स्वतः सांगत आहेत. कारण की लाडकी बहीण योजना ही अत्यंत म्हणजे यशस्वीरित्या ही अतिशय यशस्वी ठरलेली योजना आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही जी योजना आहे या योजनेने सर्वांचे रेकॉर्ड तोडलेले आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजनेमुळे सर्व म्हणजे नुसतं म्हणजे महायुती सरकारच नाही तर सर्वीकडे सगळेजण यशस्वी ठरलेले आहेत. त्यामुळे लाडकी बहीण योजना ही कदापिही बंद पडणार नाही आणि याचे जे हप्ते आहेत ते नित्यनियमित सर्व लाडक्या बहिणींना मिळतच राहणार आहे. फक्त प्रश्न एवढाच आहे की ज्या बहिणींच्याकडे अजूनपर्यंत अंगणवाडी सेविका आलेल्या नाही आहेत तर अशा बहिणींनी लवकरात लवकर जाऊन कुठे तर पंचायत समिती जे कार्यालय आहे तिथे तुम्ही जा, महिला व बालविकास प्रकल्प पंचायत समिती कार्यालयामध्ये जा आणि लवकरात लवकर तिथे जाऊन तुम्ही फॉर्म भरा. कारण की जर तुमच्या घराच्या आसपास कुठे अंगणवाडी कार्यालय असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही चौकशी करू शकता आणि लवकरात लवकर तुम्ही पात्रतेचा फॉर्म भरा.
नाही, खरं तर कुठलीही योजना ज्या वेळेला आपण आणत असतो त्यावेळेला तिचा साधारणपणे सगळाच मागोवा किंवा त्या संदर्भातला एक आढावा घेतला गेलेला असतो. ज्या वेळेला लाडकी बहीण योजना सुद्धा सरकारने आणली त्यावेळेला त्या संदर्भातले सगळे ज्या बाबी आहेत त्याच्यावर विचार करूनच ती योजना आणलेली होती. किती भार येणार आहे, तो कशा पद्धतीनं आपण म्हणजे साधारणपणे त्याचं नियोजन करणार आहोत, या सगळ्या बाबी निश्चित करूनच ही योजना आणली गेलेली आहे. आणि सगळ्यांना म्हणजे आज राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, एकनाथजी शिंदे साहेब असतील, उपमुख्यमंत्री ज्यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये ही योजना आणली गेली, त्याचबरोबर अजितदादा असतील, सगळ्यांनीच या एका गोष्टीचा आणि मंत्रिमंडळाने विचार केलेला आहे की लाडकी बहीण सारखी ज्या वेळेला योजना येते त्यावेळेला ती फक्त घोषित करून चालत नसतं, ती पुढं यशस्वीरित्या चालवणंही तितकंच महत्त्वपूर्ण आहे.
आणि त्याच्यामुळेच आम्ही एक वर्ष आत्ताच पूर्ण केलं खरं तर ऑगस्ट महिन्यामध्ये, आणि ती पुढे चालू ठेवण्याच्या दृष्टिकोनातून जे जे काही नियोजन आहे, उपाययोजना आहेत, या सरकारने केलेल्या आहेत. मी तर रोज वेगवेगळा आकडा ऐकते जो विभागाकडेही कधी नसतो.
तर सर्व लाडक्या बहिणींनी एकच काम करायचं आहे, कारण की सोशल मीडियावर असू दे किंवा तुम्हाला इतर ठिकाणी जरी काही तुम्हाला अफवा ऐकायला आल्या तरीसुद्धा तुम्ही त्या अफवांना बळी पडू नका. कारण की काही लोकं सांगतात 50 लाख बहिणी अपात्र ठरल्या, काही सांगतात 40 लाख बहिणी अपात्र झालेल्या आहेत. आता हा जो आकडा आहे तो रोजच बदलत असतो आणि लोकं काही मनाने अफवा पसरवत असतात. परंतु ज्या लाडक्या बहिणींना आतापर्यंत हप्ते आलेले आहेत, म्हणजे ते जानेवारीपर्यंत असू देत किंवा फेब्रुवारीपर्यंत असू देत किंवा मे महिन्यापर्यंत असू देत, तुम्हाला हप्ते आलेले आहेत ना, तुम्ही काळजी करू नका. तर ज्या बहिणींना आता म्हणजे मध्येच हप्ते येण्याचा खंड पडलेला आहे, म्हणजे जसं की जून जुलैपासून हप्ते नाही आलेत किंवा फेब्रुवारीपासून तुम्हाला हप्ते नाही आलेत ना, तर तुम्ही शांत बसायचे नाही आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घराच्या आसपास अंगणवाडी कार्यालय असेल तर तिथे जाऊन चौकशी करा की आम्ही पात्र आहोत तर आम्हाला पात्र यादीमध्ये पुन्हा ॲड करा, कारण की आमच्याकडे अजूनपर्यंत अंगणवाडी सेविका कुठलीही आलेली नाही आणि कधी येणार वगैरे तुम्हाला तिथे जाऊन चौकशी करावी लागेल. आणि अशा पद्धतीने जर तुमच्या घराच्या आसपास अंगणवाडी कार्यालय नसेल तर तुम्हाला तालुका पातळीवर जाऊन तिथे तुम्हाला महिला व बालविकास प्रकल्प पंचायत समिती कार्यालय आहे तिथे तुम्हाला जाऊन तिथे सुद्धा तुम्हाला चौकशी करावी लागेल आणि चौकशी करून तुम्हाला तिथे विचारावं लागेल, त्यांना सांगावं लागेल की आम्ही पात्र आहोत, आम्हाला पात्र यादीमध्ये पुन्हा ॲड करा, नाहीतर किंवा आम्हाला फॉर्म द्या, आम्ही फॉर्म भरतो. तर त्या फॉर्मसाठी तुम्हाला काय लागणार आहे, तर तुम्हाला कागदपत्र लागणार आहे. ते मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की तुम्हाला काय कागदपत्र लागणार आहे आणि काय करावं लागणार आहे ते पण मी तुम्हाला
म्हणजे रोज एक नवीन आकडा आम्ही ज्या वेळेला दिवसाची सुरुवात करतो त्यावेळेला ऐकायला मिळतो. त्यामुळे 50 लाख 40 लाख हे फक्त विरोधकांचे आकडे आहेत. आम्ही आज ज्या वेळेला ही योजना आणली होती त्यावेळेला सुद्धा 2 ते 2.5 कोटीपर्यंत याचे लाभार्थी असतील. आपल्या लोकसंख्येचं मूल्यमापन आणि त्या निकषामध्ये जे काही घटक बसतात त्याच्यातून जो अंदाज लावला होता तो त्यानुसार होता आणि साधारणपणे त्या रेंजमध्येच लाभ हा गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू आहे. वेगवेगळे विभाग आहेत ते त्यांच्याकडे असणारा उपलब्ध असणारा डेटा आम्हाला देत असतात. त्या डेटाचा आम्ही क्रॉस व्हेरिफिकेशन करतो. जसं कृषी विभाग असेल, अन्न व नागरी पुरवठा असेल, माहिती तंत्रज्ञान विभाग असेल, सामाजिक न्याय विभाग असेल, सगळ्या विभागांकडून आम्ही त्यांचा जो डेटा असतो तो आम्ही मागवतो, त्याला मॅच करतो. कारण सुरुवातीपासूनच निकष आहे की एकतर शासकीय कर्मचाऱ्यांनी याचा लाभ घेऊ नये, हे सुरुवातीपासूनचा निकष आहे. दुसरं, 2.5 लाखापेक्षा कमी उत्पन्न असणं. तिसरं, कुठल्याही शासनाच्या इतर योजनांचा 1500 पेक्षा अधिकचा लाभ त्यांचा नसावा.
म्हणून संजय गांधी निराधारचे पहिल्यापासूनच लाभार्थी लाडकी बहीणचे लाभार्थी नाही आहेत. त्याचं कारण म्हणजे संजय गांधी निराधार योजनेमधून दर महिन्याला 1500चा लाभ त्यांना मिळत असतो. नमो शेतकरीच्या ज्या लाभार्थी आहेत त्यांना महिन्याला 1000 रुपयाचा लाभ मिळतो आणि 500 रुपये जे असतात ते वरतून लाडकी बहीणचे मिळतात, म्हणजे 1500 कव्हर अप होत असतात. त्यामुळे जे निकष आहेत, नियम आहेत, त्याच्यामध्ये कुठलाही बदल केलेला नाहीये.
सर्व लाडक्या बहिणी अत्यंत लक्ष देऊन तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण की आपण असेच 11-15 मिनटं आपण असेच गप्पा करण्यात घालवतो, परंतु व्हिडिओ बघायचा असला की खूप जण थोडा थोडा आणि तोडून तोडून व्हिडिओ बघतात, तर तुम्हाला काहीच कळणार नाही. तुम्हाला पहिलेपासून तर शेवटपर्यंत व्हिडिओ लक्ष देऊन बघावा लागेल, तरच तुम्हाला सगळं व्यवस्थित कळेल. तर ज्या लाडक्या बहिणी असं म्हणतात की आम्हाला जून आणि जुलैचा हप्ता आलेला नाही तर आम्हाला ऑगस्टचा हप्ता मिळेल का? नक्की मिळेल. जर तुम्ही पात्र असाल तर तुम्हाला नक्की ऑगस्टचा हप्ता पण मिळेल. आणि आता ऑगस्टपासून जे हप्ता येणार तो जून आणि जुलैचा तुम्हाला नसेल आला तर तुम्हाला जून, जुलै आणि ऑगस्ट असे तीनही हप्ते तुम्हाला मिळणार आहेत. कारण की सरकारकडे सगळा डेटा पोहोचलेला आहे आणि सरकारने ज्या बहिणी पात्र होत्यात अशा बहिणीचा पण जो लाभ थांबवला होता, आता अशा बहिणींना सुद्धा पुन्हा ऑगस्टपासून सर्व हप्ते मिळायला सुरुवात होणार आहे. कारण की आता तुमचा जो लाभ होता तो तात्पुरत्या स्वरूपात थांबविलेला होता आणि तात्पुरत्या स्वरूपात म्हणजे जसं की मी तुम्हाला सांगितलंच होतं या आधीच्या व्हिडिओमध्ये पण की आता महानगरपालिकेच्या ज्या निवडणूक आलेल्या आहेत त्यासाठी ज्या बहिणींचा लाभ जो होता, ज्यामध्ये पात्र बहिणींचा पण लाभ थांबवला होता, तर अशा सगळ्या पात्र बहिणी आहेत त्यांना पुन्हा सर्व लाभ मिळणार आहेत. तर तुम्हाला आत्ताच तुम्ही काय ऐकलं, आपल्या आदितीताई तटकरे काय म्हणाल्या की ज्यांचं 2.5 लाखांपेक्षा कमी उत्पन्न आहे, वार्षिक उत्पन्न, त्यांना लाभ पुन्हा मिळणार आणि ज्या नमो शेतकरीचा लाभ घेत आहेत त्यांना सुद्धा मिळणार. संजय गांधी निराधार योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. आणि जर तुम्ही आता अपात्र झाले असाल आणि जर तुम्ही संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असाल तर तुम्हाला पुन्हा लाडकी बहीण योजनेचे लाभ पुन्हा सुरू होणार नाही. आणि जर तुम्ही शासकीय कर्मचारी असाल किंवा तुमच्या कुटुंबात जर कोणी शासकीय कर्मचारी असेल तरीसुद्धा तुम्हाला पुन्हा आता लाडकी बहीण योजनेचे लाभ सुरू होणार नाही. आणि तिसरी गोष्ट म्हणजे असं की जर तुम्ही कुठल्या दुसरं काही तुमचं आता 65 वयापेक्षा जर तुमचं वय पूर्ण झालं असेल तर सुद्धा तुम्ही आता यापुढे तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ पुन्हा सुरू होणार नाही. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही संपूर्णपणे कायमस्वरूपी लक्षात ठेवा की तुम्ही जर निकषांमध्ये जर बसत असाल आणि तुम्ही जर पात्र असाल तर तुमचं पडताळणी झालेली आहे आणि आता तुम्हाला ऑगस्टपासून सर्व हप्ते हे 100% मिळणार आहेत. यावर तुम्ही 100% विश्वास ठेवा.
जसं वेगवेगळ्या डिपार्टमेंट्सकडून डेटा डिपार्टमेंटला मिळतो, त्याचा आम्ही स्क्रुटनाइज करतो, अनालाइज करतो आणि त्यानुसार त्याची इम्प्लिमेंटेशन होत असतं.
जर एखाद्या बहिणींनी जर खोटे आधार कार्ड किंवा आधार कार्डवरील जर जन्मतारीख बदलून जर लाभ घेतला असेल तर आता सरकारकडे सगळ्या वेगवेगळ्या विभागांकडून संपूर्ण माहिती पोहोचलेली आहे. तर ज्या बहिणी अपात्र आहेत त्या बहिणींना आता पुन्हा लाभ सुरू नाही होणार आणि ज्या बहिणींचे सगळे कागदपत्र बरोबर आहेत, सगळी जन्मतारीख बरोबर आहे, शाळा सोडल्याच्या दाखल्यानुसार जर तुमची जन्मतारीख तुम्ही बरोबर टाकली असेल आणि जर तुम्ही सगळ्या अटींमध्ये आणि निकषांमध्ये जर बसत असाल तर तुम्हाला 100% पुन्हा आता ऑगस्टपासून सगळे हप्ते मिळणार आणि आता यापुढेही नियमित तुम्हाला हप्ते सर्व मिळत राहणार आहे. याची सगळ्या बहिणींनी कृपया करून नोंद घ्यावी. तर सर्व लाडक्या बहिणींना प्रेमपूर्वक विनंती आहे की आता हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ताई. तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला यामध्ये दिलेली आहे. तर कृपया करून तुम्ही हा व्हिडिओ सगळ्या बहिणींना शेअर करा आणि सगळ्यांनी हा व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करा आणि ऑल नोटिफिकेशन नक्की सिलेक्ट करा.